मॅच जिथे थांबायचं होतं विवेक आणि अमरला, परंतु ते फलंदाज बाद झाल्यानंतर हा चेंडू चांगला चेंडू होता. लेग बिफोरची वीक निर्माण झाली पाहिजे. हे थोडस गणित आखलं गेलंय दोन्ही टीमच्या खेम्यामधून. हा चेंडू बॅटची छोटा.
चला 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 लवकर काय.
तो गाइस, ये देखो अपने मच्छी का फाइनल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या भावाच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसा सर्वजण असायला असायलाच पाहिजे, कारण तुमचा भाव घेऊन आला आहे नवीन ब्लॉग. तर गाईज, 2024चा पहिलाच ब्लॉग आहे आपला. मी सकाळचे वाजले 9:15 वाजायला आले. मस्त प्रेटी चालू, देवळामध्ये पण जाऊन आलो दिवाबत्ती करून. आता नाश्ता करतो आणि मग मी पण चालले बाहेर आज.
चाललंय उपाशी काय काय जेवढं खाली जाणार.
मम्मी निघाले, नाश्ता करतो. आपल्याला पण जायचं क्रिकेटला, आपली मॅच आहे.
भाकरीचा डबा असंच लावून ठेवू दे. तुला ठेवून फक्त आठवतो.
मम्मीने केले सुकट, तर खाऊन घेतो, मग भेटूया. मग खाऊन जा ना. काय ग, कोण? मी 1 वाजता जाणार आहे.
येत ना 12 साडे कपडे काढून.
तिकडे बायचे पण निघाले, सगळेच चाललेत बाहेर.
वहिनी फोन करणार त्या फोनवर.
हां ठीक आहे. तर गाईज रेडी झालो आहे आणि आता चालू आहे क्रिकेटला. 1 वाजायला आलाय, सॉरी 12:30 वाजून गेले. निघालो, रेडी झाले. इकडे पण रेडी झालं आहे आणि घरी कोण नाही, तर लॉक लावून जायला लागेल आपल्याला. तर अरे कॅप राहिली, कॅप राहिली, कॅप. आपले आहेत तिसरी चौथी मॅच, त्यामुळे काय टेन्शन नाही, एवढा विषय नाही. पहिले देवलात जाऊन नारळ फोडून येतो. नारळ आणला विकेदाने, नारळ फोडून येतो देवलात जाऊन. गाईज देवळामध्ये आलोय, नारळ फोडून घेतो, मग निघू लगेच. निघूया आता डायरेक्ट.
पोरं निघून राहिली देवलाची इथे. 2-3 वाजतील मॅच लागायला आपली, कारण चौथी मॅच आहे. कासपला आपल्या मोपाड्या साईडला मॅच आहेत आपल्या. तर भेटू डायरेक्ट आता ग्राउंडवरती. तर चला मग निघतो मी पण आता.
A few moments later.
या ठिकाणी पाहायला मिळते. प्रथम क्रमांकासाठी 40,000, द्वितीय क्रमांकासाठी 20,000 आणि तृतीय क्रमांकासाठी 10,000.
तर काही 3 वाजायला आलेत आणि आपली मॅच सुरू झाली. इकडे सर्व प्लेयर बसलेत आपले.
प्रत्येक ठिकाणी आपण पाहतोय टुर्नामेंट 4 दिवस बघतो, पण या सभासदांनी फक्त 3 दिवस स्पर्धा, म्हणजे नो प्रॉफिट नो लॉस, फक्त आणि फक्त खेळाडूंसाठी.
तर बघूया कशी होते मॅच आपली.
आणि गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज अरुण, पहिलाच बॉल उडवलाय, मिडॉफचा क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, कोणतीही चूक नाहीये. पहिला धक्का टीम बोरगावला. टीम बोरगाव थोडासा अडचणीमध्ये आलाय. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज अरुणला आपण पाहतोय. हा चेंडू चांगला फटका, अगदी स्लॉट मध्ये चेंडू आला, डीप मध्ये चेंडू ट्रॅव्हल केलं जात आहे, दुसऱ्या बॉल वरती येतोय हा दमदार चौकार. बॉलचा खेळ संपलाय, तिसरं षटक प्रोग्रेस वरती. विवेक या गोलंदाजा खेळाडू त्या टीम मध्ये होते, परंतु आता काही व्यवसाय तदनंतर कामधंदा त्या अनुषंगाने बऱ्याच ठिकाणी आता कमी खेळ पाहायला मिळाला, परंतु जसा वेळ मिळतोय ना तसा बोरगाव संघ दाखल होतोय. हे तेवढं म्हणजे 51 धाबा ते गरमी होते तरी त्यांना माहिती आहे, पण थांबणं महत्वाचं आहे. हा चेंडू पुन्हा एकदा अगदी गुडघे टेकून चेंडूला उडवायचं होतं, अपील केली होती, पंचांनी बोट उंच केलाय, बॅटची एज घेऊन विकेट किपरच्या हातामध्ये दांडी गुल आहे. गोलंदाज तयार आहे, मॅच कडे प्रतीक गेलं पाहिजे. हा चेंडू दांडी गुल केले गोलंदाज जय आलेत 10 धावा धावफलकावरती. मॅच मध्ये ट्विस्ट रंग भरले जात आहेत ते फलंदाजांकडून. हा चेंडू थोडासा द्विधा मनस्थितीमध्ये टाकलं गेलं फलंदाजाला. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज आपण पाहतोय ऋतिकला पाहतोय, ज्याने पहिलं मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण झाले पाहिजे. हे थोडस गणित आखलं गेलंय दोन्ही टीमच्या खेम्यामधून. हा चेंडू बॅटची छोटा अगदी चेंडूपर्यंत वेगाने धावत आला होता प्रियंक, परंतु प्रियंकला चेंडूला कॅरी करता आला नाही. राकेश जाधव यांच्याकडून प्रियंकसाठी आले 100.
हा चेंडू वाईड यॉर्कर फेकला जातोय आणि विकेट किपरच्या हातामध्ये डॉट बॉलच्या ठिकाणी अगदी सिद्ध करावे लागते तरच तुम्हाला तो बेनिफिट मिळत असतो आणि तो बेनिफिट मिळतो आता ऋतिक या गोलंदाजाला. नेक्स्ट बॉल, हा चेंडू फलंदाजाने आल्या आल्या अगदी short of half tracker ball, चेंडूला उडवलं जातंय. बिग केला तर पहिली टुर्नामेंट आहे ग्रामीणची. हा चेंडू चांगला चेंडू होता, लेग बिफोरची विकेट, पंचांनी बोट उंच केलाय. तुम्ही ज्या वेळेस स्टेपल होता ना, ज्या वेळेस तुम्ही अक्रॉस होता ना, आणि हा प्रेशर पाहायला मिळाला. ही मॅच जिथे थांबायचं होतं विवेक आणि अमरला, परंतु ते फलंदाज बाद झाल्यानंतर या मॅच मध्ये थोडीशी ट्विस्ट निर्माण होते. गोलीच्या वेगाने चेंडू निघतोय, स्ट्रेट ड्राईव्हचा हा फटका पहिल्याच बॉलवरती येतोय चौकार भगवानच्या bat. Hello, thank you. Sai Baba कहते मत सोच इतना तेरा सपना क्यों पूरा नहीं होता, हिम्मत वालों का इरादा कभी अधूरा नहीं होता. जिस इंसान के कर्म अच्छे होते ना, उनके जीवन में कभी अंधेरा नहीं होता. आणि हा अंधेरा नाहीये अगदी त्यांच्या आयुष्य, कारण टोटल आले ते स्कोर कार्ड वरती 39. हा चेंडू विकेट किपरच्या पाठीमागे चेंडू चाललाय, सीमा रेषा पार, पंचांचा इशारा. अंदाज वापरले जात आहेत उमेश पवार. हा चेंडू यॉर्कर, cricket चा ब्रह्मास्त्र आणि त्याला सेन्सिबल cricket खेळावं लागतं रितेश बोंबाले, परंतु या चेंडूला नटरंग, परंतु cricket आहे हे इकडून ओरडून फायदा नाहीये कारण आणि 8 धावसंख्येची गरज आहे. उमेश पवार यांचा हा चेंडू उडवलाय, चेंडूला, चेंडू चाललाय कासम गावाला, अगदी गवसणी घालणारा फटका. परिसरामध्ये चांगले कॉमेंटेटर आहेत आणि ते सांगतायत मॅच जिंकली तर मॅच साठी 500 रुपयाचं पारितोषिक त्यांच्याकडून लावलं गेलंय. तिकडे पॅडी पाटील यांच्यासाठी 1000 रुपये आले पाहिजेत. मॅच आवडले तर जोरदार टाळ्या होत्या. एक बॉल 2 धावा. हा चेंडू डीप मिड विकेट जवळ चाललाय, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, परंतु केलं काय, एंड वरती फेकायचं होतं. स्ट्राईकच्या एंड वरती जर फेकला असतं तर कदाचित ही विकेट गेली असती, परंतु ही मॅच जिंकले तलवली टीमनं. हार्ड लक टीम बोरगाव शेवटपर्यंत.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
ऐसे तो नहीं होता है।
तर काही चालू आहे आता मोपाड्यामध्ये. मॅच तर गेली आपली, यूट्यूबच्या क्लिपमध्ये तर दिसतच हातातले मॅच गेले. काय समजत नाही काय चाललंय तो विषय. आता भूक लागली म्हणून तर बसतो आता विकेट मी मंचुरियन खाऊन घेतो. आज सकाळपासून काय खाल्लं नाही, तर भेटतो डायरेक्ट घरी. चला मग.
तर गाईज घरी आलोय, खूप टाईम लागलाय, 6 वाजायला आले. खाऊन पिऊन आलो त्यामुळे टाईम झाला. फ्रेश बी होतो मस्त, दिवाबत्ती करतो. मम्मी पण ना अजून आली वाटतं. चावी घेऊन येतो ताईकडून.
ऋतिक त्याच्या कला दाखवते, बोललो घरी येऊन बघा ऋतिकडे भरपूर कला आहे बोललो.
चावी द्यायचा.
चावी पाहिजे का तुला? तुझ्या कोंबड्या आज आम्ही झाकून आलो, टाकून आलो आतमध्ये. आता आम्हाला अवॉर्ड दे.
टाकून घे. मी आलतो टाक. आता ते मॅच गेले आज पण. का कोणाच्या साडेसाती लागले काय समज नाही. नारळ फोडायला लागला अजून एक, लिंबू फिरवायला लागेल. हातातल्या मॅचात आहे. एक ओव्हरला 22 रन मारलाय. छक्का भत्रे. शीट यार, डोका दुखायला लागला आता. तर चला गाईस फ्रेश होतो, दिवाबत्ती करून तो देवलातून जाऊन आणि अजून काहीतरी थोडासा खातो. भुका लागल्यात, भुका लागल्या बाबा. झालं तर दिवाबत्ती करून तर देवलात जाऊन. पप्पा पण आलेत आताच. तर चला मग जाऊन येऊया देवलातून, दिवाबत्ती करूया मस्त. आणि 25 आहे. ओ भाई साहब. तर गाईस दिवाबत्ती करून झाली आहे. चला मग निघूया आता घरी. आईच्या गावात पालक आलं काय समज नाही.
आणि आजची मॅच अशी हरलोय ना, का वाटलं पण होतं हरू म्हणून. कुणी नारळ काय लिंबू फिरवलं काय समजा नाही, बघायला लागल. आईला हातातली मॅच गेली यार, शिट. चला मग आता बघूया नेक्स्ट मॅच कुठे आहे ती. काम तर आपलाच होता, काम 25 केलं आपण दुसऱ्याचा, आपलाच काम 25 झालाय. कोई बात नहीं, देखते हैं अगले मॅच में. का धोका लागलाय खूप, उन्हात होतो ना दिवसभर, त्यामुळे डोका दुखतोय. इकडं विक्या दाबून झोपलाय, पप्पा बसले उपासना करायला. मम्मी का अजून आली नाही. गोली घेतली, गोली घेतल्याशिवाय बरं नाही वाटणार बाबा. गोली घेतली आता बरं वाटायला पाहिजे बाई. तर गाईज दीदीला घेऊन आलोय, मम्मी पण आताच आले. पप्पा इकडं भाजी निवडतात. दीदीने मस्त पापलेट आणलेत आज, तर मी करतो आता पापलेट. कारण मम्मीला झाला उशीर यायला, मम्मी अजून फ्रेश नाही झाली. हे बघा, तर मस्त आता पापलेट फ्राय करतो. तर चला मग बनवूया पापलेट वन साईड काम 25. चकुलताईकडून जाऊन येतो. आला लसूण पेस्ट आहे का बघ तुझ्याकडे. आला लसूण पेस्ट में करेंगे आज. चकुलताई आला लसूण पेस्ट आहे का?
आहे.
दे चल, देव देव मेरे को.
मला काय हा नाही, मी नव्हती गेली.
काय करताय?
म्हणलं नव्हतं सांगितलं. काय नाही, भाईना चिकन देते.
कधीचा?
जेवली हो का तुम्ही?
मी तुला चार चार वेळा तुला मी चार वेळा विचारलं ना काय घोड्या लावू का लावू का?
का? तर आला लसूण पेस्ट घेतले. चला मग जाऊया आता बनवायला. हे बघ आमचं भूत.
घरी चाललंय अजून.
हा
पाठीमागच्या साईडला जरा आमचं कपडं काढलं.
हा. ए ए ए, तुला गार वाटतंय काय? मग आकड बघा. फर्स्ट टाइम बनवत आहे फिश, बघू कशी होते. व्हिडिओमध्ये बघितलं तशी करून बघतो आज. तर चलो बना रहे हैं आज पापलेट फ्राय अपने स्टाईल में. टंग.
तू केलं का?
स्वादानुसार. आम्हाला तिखट नाही लागत जास्त. एका दीदीची मैत्रीण बनवते, इकडे सांगते आम्हाला बनवायला.
मम्मीने सगळंच टाकला तो बघ.
मम्मी, आगरी मसाला कुठे? आगरी मसाला
ए नाहीतच मसाला नको टाकूस.
गप ग तू.
ते आगरी ना बिगरी मसाला टाकलाय तो बघ, ते बघ.
तो फक्त याला कलरला.
आगरी कलरला आहे नुसता. टाक अजून.
कोकमाचा रस मम्मी.
कोकम नाही आपल्याकडं,
कोकमाचा रस.
मग चिंच आहे ना?
चिंच आहे.
कोकम नाही, मग चिंच आहे आमच्याकडे. चिंचेचा रस टाक ग मम्मी त्याच्यात आणि मिक्स कर आणि तो ह्याच्यामध्ये भरायचा ना.
नाही ग, वरून लावायचा बावलट. ए येडी आहे, तुला काय माहिती?
वरून लावायचा आणि मग नंतर तांदळाचं पीठ,
आई मीठ नाही टाकला.
थोडासा रवा,
हा, आणि त्यावर असा हे करून.
थोडा.
मीठ नेमका टाक रे बाबा, कमी हा चालला चालल.
ए मम्मी, थोडा तांदळाचा पीठ आणि त्यात थोडंसं रवा आणि त्याच्यात मीठ आणि मसाला ना, मसाला त्याच्यात ते बुडव, त्याच्यात ते बुडव आणि टाक.
तयार केलेलं आहे बघ.
काय तो
काय? हा हा, तोच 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 तोच.
चांगला आहे का? करून ठेवलेला मम्मीने. चांगला आहे का?
मच्छी तळेल बघ थोडीशी.
हा. बनव व्हिडिओ बनवायला.
नाही ग, मीच बनवतोय.
भटकत नाही, त्याने धुतलत बितलत. कसं धुतलत का माहिती. कडू लागू दे फक्त, मग सांगते त्याला. कासा दाखवू तुमचा. मम्मी पण आत्ताच आली आणि मी पण आत्ताच आली. कुठल्या पटीत जाऊन बसलाय? कुठे काढ तरी त्याला बाहेर.
पाण्यात ठेवलंय का बाई? जमिनीवर इथं.
जमिनीवरती मोठं झालं आता.
अरे पाण्यात ठेवायचं त्याला.
तो बघ, तो बघ कसला मोठा बाबा. संपू आता चिकार चिकार मोठा झालाय.
पाण्यात नाही ना ठेवत. आमच्या डॅम मध्ये आणून टाकाल त्याला.
आता चिकन मोठं झालं का? एवढंच होतं एवढं. ए, बंद कर. मम्मी काय काम बघणार आहे आता? काय दाखव, तो बघ कसं मोठं झालं. तिथंच होतं. हा हा फिश टँक नाही का असं?
नाही. हा ना, तुला मध्ये ऑनलाईन क्लासेस नव्हते एवढं तर तू घेतेस. फाउंडेशन लावते फाउंडेशन.
ते झालं पण तिने बोलून पण आता खाशील ना तू?
तू ये 9 वाजता, 10 वाजता मला सांग.
9-10 वाजता बसत नाही कशी? हा धुतलं ना रे.
मग
हा.
असं पाहिजे आपण मस्त टाकू.
कुठं शिरायचं नक्की त्याला बाबा?
हा,
तिने बकेट बकेट घेतलेलं ना आता त्या राहतो का?
कुत्रा
एवढं मस्त भेटलेलं, एवढं गावाला गेलेलं तेव्हा त्यात मोठं होऊन गेले. तिला नाही येतात मांजरांच्या तसं निघालं मग गडबड झालं पण.
म्हणता का?
चला आता मी आंघोळ करते. ठीक आहे, नंतर करते आता.
अगं दही पाहिजे, दही असं ना.
नको लावू सांगते.
मी ते टाकावं लागेल. तर गाईस पापलेटला पूर्ण मसाला लावून घेतलाय. आला पापलेटला पूर्ण मॅरिनेट करून घेतलं बघा. त्याला तर थोडासा ढाकून ठेवता. आई टाटा ना दे ह्याच्यावर ठेवायला. तर मस्त त्याला 2 मिनटं असं ठेवू आपण ढाकून. शांत चित्तीने गप्प बसू दे त्याला. नंतर मग आपण तलू त्याला.
A few moments later.
गाईस 10 मिनटं झालेले आहेत, तर चला आता बनवूया. रुक रुक, तुम्हाला दाखवताच किती वाजलेत. 9:45 वाजायला आलेत, अजून जेवण ना झालं. तर चला मग आता तलूया.
हा उरण.
त्या रवा घेतलाय आणि तांदळाचं पीठ आहे आणि मसाला टाकला त्यात पण. त्याच्यामध्ये आपण इसको डिप कर रहेंगे इसमें. तर टाकलेत सर्व फ्राय करायला. तो गाइस, ये देखो अपनी मच्छी का फायनल लुक. तर मच्छी रेडी झालेली आपली. आणि बघा का, आज 10 वाजतील आपल्याला जेवायला. जेव इथंच. माझ्या दादाची आणि वहिनीचे अॅनिव्हर्सरी आज, तर केक कापायला चाललोय, नंतर मग जेवण घेऊ. काय घेत नाही का आतमध्ये? आतमध्ये घेत नाही काय? हा.
आम्ही 80 लावून गेलो ना तरी बायका जात होत्या, बस चाललेल्या.
अरे घे ना, तो केक मेल्ट होईल.
स्टेटस तरी टाकला काय? स्टेटस नाही त्याला केक नाही.
आम्ही उद्या टाकू.
नाही, ज्याला ज्यांनी स्टेटस नाही टाकला त्याला केक नाही.
तू का हाफचड्डीवर फिरतो अजून?
शर्तीला चाललो, शर्तीला.
चला चकडा.
शर्ती चकडा आगला जाईल.
तू का पोरगी आहे काय?
तू लाईन मध्ये थांब ना.
जायचं लाईन लवकर आता काकीचं हे पदार्थ.
हे आमच्या इथे मॅचेस आहे रे.
कसली मोठी आहे.
झोपून आले वाटतं ही. झोपून आले काय?
नाही, बाईचे कोणती घेऊन आले खारघरला जाऊन.
काय काय काय?
ते काय माहिती त्याला. म्हणजे आजचा बॉल वेगळा आहे ना उद्या.
काय बात?
माहिती.
हा ना, मॅच गेले आमची एक तर.
ये, ए,
हे पोरगी बघ, याला कपडे ना वाटायला.
असू दे रे, एवढा आवडीने आलाय जवळ पुढं तर ते नाही बघत.
आला डोळ्यात लाव, डोळ्यात त्याच्या.
काकाला कुंकूच लाव.
येला, येला.
इथं ठेव, इथं ठेव.
येला, येला. येला, येला.
हा, आता लाव.
चाचीला पण लाव. चाचीला पण लाव. चाचीला लाव आता.
हा हा.
चाचीला तो लाव, हा.
शाल शिकवण नाही आला का सत्कार करायला आहे?
आता काय?
तो दिवा दिवा असा फिरव.
आता अशी अशी.
ए हा असं हा.
तोंडात टाकायचे रे.
तोंडात तोंडात.
अरे बस झाला.
डोक्यावर, डोक्यावर.
आणि आता आरती.
आता आरती. आणि तो केक वर.
हॅपी बर्थडे काय बोलशील अंशू?
हा.
हा. आत मिळव जा. याला नाव केक देऊ का? तुला नाही का होता नाही?
काका पार्टी देत नाही.
तुला नाही भरवला.
ए, तुला नाही भरवला.
ए राजा पुढे.
ए, इधर व्हिडिओ में व्हिडिओ.
ए.
जा, काकाला भरव. तुला नाही, तू भरव त्यांना.
ए तू भरव.
तू भरव.
हा.
दोघांना भरव.
जवळ जा.
जवळ जाऊन भरव दोघांना.
चाचीला पण.
मग एवढं
नुसती क्रीम.
थांब, काय? अरे मनी पण आला कोणाचा.
वहिनीच्या गळ्यातला पडला असेल बघ. नाही ग, केक वर.
कशासाठी? आम्ही लेट झालो म्हणून.
ए बाबू, घे. दंड भरा म्हणा.
दंड भरचल माझा.
घे आता तुला काय.
चला आईस्क्रीमला.
तू खा.
तर काही सेलिब्रेशन झालेलं आहे आपलं.
घे. आता दे बाहेर.
आणि केक पण फिनिश झालेला आहे पूर्ण.
तू खातो का नाही? असा बघू नको, खातो का नाही?
तर चला आता जाऊ जेवायला. माहिती नाही कुठे.
चला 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 चला. ए, प्रीती पॅलेस. ए, चला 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 लवकर काय.
चला.
तुला काय खायचे?
बोल पटकन.
त्याला सांग.
इथून बाहेर मोरीपर्यंत जायचं, मोरीवरून रिटर्न फिरायचं. आलो बोलायचं भरला बोल आहे की नाही अंशू?
चला.
चला.
गाईज, आता जाऊ जेवायला. आज लईच टाइम झाला जेवायला. केक पण खाल्लाय लय. अरे भूक गेली आपली तिथंच. तिथं आपली मॅच बघताय तिथं आपले का. हे बघा.
सकाळची मॅच बघतायत. कुठली मच्छी काय? अरे विसरूनच गेलतो.
मच्छी नाही.
मग नाही नाही मसाले.
आमटी आमटी.
ते देखो गाईच मच्छी. आता घेतो जेवून, मग भेटूया. तर काही जेवण झालेलं आहे. थोडंसं इथं फिरून डोका अजून थांबलं नाही. टॅबलेट घेतले तरी पण दुखतंय. झोपायला लागेलच लवकर लवकर, म्हणजे 11 तर वाजून गेलेतच, तरी चालतो थोडा. चावी. 2 दिवस एवढी थंडी बेकार पडत होती, तर अंगावर घेऊन झोपायला लागायचं, बाहेर पण जर्किंग घालून फिरायला लागायचं. पण आता काय झालं काय माहीत, थंडीच पडत नाही, काय समजत नाही. मध्येच पाऊस पडतोय, मध्येच थंडी पडते, मध्येच गरम होतंय. काय चाललंय काय समजत नाही. रोडला पण एकटाच चालतोय आज. चला मित्रांनो, मी पण चाललो आता झोपायला. 11 वाजून गेलेत आणि खूप कंटाळा पण आला आज, दमल्यासारखं झालं आहे. तर जाऊन झोपतो मी पण. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या भावाच्या चॅनलला. तर चला भेटूया अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर भेटूया. चला, good night, take care, sweet dream, bye.